नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे ICan Training Institute च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. मी दीपाली गरुड तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी दुसरा व्हिडिओ घेऊन येत आहे. इयत्ता आठवीला स्कॉलरशिपचा मराठीचा संभाव्य पेपर कसा येऊ शकतो या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. मागच्या वेळेला आपण इयत्ता पाचवीच्या पेपर संदर्भात चर्चा केलेली होती, यावेळी आपण इयत्ता आठवीचा पेपर संभाव्य कसा असू शकतो हे आपण पाहूया. जर तुम्हाला या पेपरची पी डी एफ पाहिजे असेल तर खाली तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करा, या पेपरची पी डी एफ तुम्हाला पाठवली जाईल. नंतर तुम्हाला याची आन्सर शीट देण्यात येईल. कमेंट केल्यानंतर पेपर हा सर्वांना प्रोव्हाइड केला जाईल. तर चला तर मग पाहूया इयत्ता आठवीचा संभाव्य पेपर स्कॉलरशिपचा नऊ तारखेचा कसा असेल या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. इयत्ता आठवीसाठी सुद्धा मराठी विषयाचा पेपर हा सोप्या पद्धतीमध्ये असतो. पंचवीस प्रश्न असतात. मराठीला एकूण गुण तुमचे जे येतात ते एकूण गुण आपल्याला पन्नास असतात. पंचवीस प्रश्न म्हणजे एका प्रश्नाला आपल्याला दोन गुण असतात. एकूण आपल्याला पन्नास मार्क इथं स्कॉलरशिपच्या पेपरमध्ये मराठी या विषयाला मिळणार आहेत. तर आपण बघू शकता साधारणपणे पहिला प्रश्न कसा आलेला आहे, तर रिकाम्या ठिकाणी आपल्याला योग्य क्रियापद वापरायचं आहे. काय वापरायचं आहे? क्रियापद. आपल्याला दिलेलं जे वाक्य आहे हे अर्धच दिलेलं आहे. तुम्हाला अशा पद्धतीनं कधी नाम वापरा, कधी सर्वनाम वापरा, कधी क्रियापद वापरा, काळानुसार वाक्य योग्य करा, अशा पद्धतीचा प्रश्न तुम्हाला इथे विचारला जाऊ शकतो. सेकंड थिंग याच्यामध्ये काय येऊ शकते, तर तुम्हाला प्रश्न असा आहे दुसरा की काल एक तुम्हाला चौकट दिलेली आहे आणि तुम्हाला त्याच्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तर दिलेल्या रिकाम्या जागी तुम्ही कोणता पर्याय ठेवल्यानंतर त्या तीनही शब्दाचे शब्द हे अर्थपूर्ण तयार होतात, असं तुम्हाला काय होणार आहे इथं उत्तर हे शोधायचं आहे. कधी तुम्हाला तीनची सिरीज येईल, कधी तुम्हाला दोन शब्दांची सिरीज येऊ शकते, कधी तुम्हाला एका शब्दाची सिरीज सुद्धा इथं इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी विचारली जाऊ शकते. बघा तिसरा प्रश्न काय आहे, अलंकारिक शब्द नसलेला शब्द पर्याय ओळखा. अलंकारिक नसलेला म्हणजे काय, तर तीन शब्द हे याच्यामधले अलंकारिक आहेत. काय आहेत? तीन शब्द हे अलंकारिक आहेत. एक शब्द याच्यामध्ये एखादा शब्दसमूहाबद्दल असेल, वाक्प्रचारातला असेल, समानार्थीमधला असेल, तर तो वेगळा असणारा काय आहे हे आपल्याला निवडायचं आहे. म्हणजे इथं आपण आल्यानंतर अलंकारिक शब्द हे वाचलेले असणे गरजेचे आहे. हा प्रश्न तुम्हाला वारंवार विचारला जातो. अलंकारिक असलेला ओळखा किंवा अलंकारिक शब्दाची योग्य जोडी ओळखा, योग्य नसलेली जोडी ओळखा, अशा पद्धतीमध्ये इथं प्रश्न आपल्याला हा विचारला जाऊ शकतो. चौथा प्रश्न बघा काय म्हणतोय, वर्णमालेनुसार कोणता शब्द हा तिसऱ्या स्थानावर येतो. आता इथं वर्णमालेनुसार म्हणजे काय, आपली जी मुळाक्षर आहेत अ पासून त्याच्यानंतर कुठंपर्यंत येतात ही न्य पर्यंत. याला आपल्याला एक विशिष्ट क्रम असतो. काय असतो? विशिष्ट क्रम असतो. त्या विशिष्ट क्रमानुसार आपण काय करायचं आहे, हा शब्द लिहायचा आहे. म्हणजेच अल्फाबेटिकल ऑर्डर जरी तुम्ही याला म्हटला तरी सुद्धा हे चालू शकतं. पाचवा प्रश्न काय म्हणतोय बघा, शब्दसमूहासाठी अचूक शब्द ओळखा. म्हणजे इथं आपल्याला शब्दसमूहाबद्दल एक शब्द हा जो सेक्शन असतो तो घ्यावा लागेल, तुम्ही वाचावा लागेल. तुम्हाला याच्यावर प्रश्न हा शंभर टक्के पेपरमध्ये आलेला बघायला भेटेल, याच्यासारखाच प्रश्न असेल. नंतर बघा, जर तुम्ही पाहिलं तर प्रश्न आहे बालिका दिन, म्हणजेच हा प्रश्न आपल्याला दिन विशेषवर विचारण्यात आलेला आहे. सर्व प्रकारचे येणारे जे आपले दिनविशेष आहेत हे दिनविशेष आपल्याला माहिती पाहिजेत. किमान वर्षभरामध्ये आपण जेवढे दिन साजरे करतो तेवढे दिन तरी आपले तोंडपाठ असणं गरजेचं आहे, कारण या तोंडपाठ असणाऱ्या शब्दांवरच तुम्हाला काय असतो तर पेपरमध्ये प्रश्न हा आलेला बघायला मिळतो. म्हणून आपण शालेय जीवनामध्ये जेवढे दिवस साजरे करतो किमान तेवढे दिवस तरी आपला तोंडपाठ असले पाहिजेत. नंतर प्रश्न कोणत्या प्रकारचा आलेला आहे बघा, तर विस्कळीत केलेली आपल्याला काय दिलेली आहेत अक्षरं. म्हणजे एक शब्द दिला जातो, त्या शब्दांची जी रचना असते ते मागे पुढे केलेली असते आणि मागे पुढे केलेल्या रचनेला योग्य पद्धतीनं लावायचं असतं. योग्य पद्धतीनं लावल्याच्या नंतर तुम्हाला काय केलेलं असतं तर त्या शब्दामध्ये एखादा शब्द घेतलेला असतो आणि त्या शब्दाला समान अर्थाचा येणारा शब्द सांगा, त्या शब्दाला विरुद्ध अर्थाचा येणारा शब्द सांगा किंवा त्या शब्दाला सारखाच शब्द सांगा. असा कोणत्याही प्रकारचा प्रश्न तुम्हाला इथे विचारला जाऊ शकतो. अक्षर ही विस्कळीत म्हणजे मागे पुढे करून दिलेली असतात, त्याच्यापासून पहिल्यांदा आपण अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आणि नंतर पुढे त्यांनी काय प्रश्न विचारलाय, समानार्थी विचारला, विरुद्धार्थी विचारला, वाक्प्रचार आहे, सारख्या अर्थाचा आहे, काय विचारलेलं असेल त्याच्यावर याचं उत्तर तुम्हाला लिहावं लागेल. याच्यासाठी तुम्हाला खाली त्या अक्षरांचे क्रमांक दिलेले असतात, त्याच्यापासून तयार होणारा शब्द हा तयार करावा लागतो आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्याचं उत्तर हे लिहायचं आहे. तदनंतरचा प्रश्न बघा, आपल्याला इथं प्रश्न आहे जसे घोड्याचे शिंगरू तसे हरणाचे, म्हणजे हा शब्द जो आला हा शब्द काय आहे तर पिल्लूदर्शक शब्द म्हणून आपण याला पाहणार आहोत. आपण इयत्ता आठवीचे विद्यार्थी आहोत म्हणजे आपल्याला पिल्लूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, समूहदर्शक शब्द यांची बऱ्यापैकी ओळख असते. तुम्हाला इथं प्रश्न हा विचारला जाणार आहे. पिल्लूदर्शक शब्दांवर कोणत्याही प्रकारचा इथं येऊ शकतो. प्रत्येक प्राण्याच्या पिल्लाला काय म्हणतात हे आपल्याला येणं गरजेचं आहे. मग ते पाळीव प्राणी असतील, जंगलात राहणारे असतील, दोन्ही प्रकारच्या मध्ये आपल्याला उत्तर हे सांगता आलं पाहिजे. नंतर काय आहे बघा, समूहदर्शक शब्दांच्या जोड्यांमधून काय सांगितले त्यांनी, चुकीची जोडी ओळखा. म्हणजेच काय, चूक असणारी जोडी, म्हणजे तीन जोड्या ह्या इथं काय असणार आहेत, बरोबर असणाऱ्या जोड्या असणार आहेत. आपल्याला साधा प्रश्न इथं नाहीये, समूहदर्शक शब्दात समूहदर्शक शब्द शोधा असं नाही म्हटलेलं आहे त्यांनी. समूहदर्शक शब्द शोधा म्हटलं तर तो प्रश्न सोपा होतो. इथं आपल्याला त्यांनी किती जोड्या दिलेल्या आहेत तर चार जोड्या दिल्या, चार मधून तीन जोड्या ह्या बरोबर येतात, एक जोडी ही चुकीची येते आणि ही चुकीची येणारी जोडीच आपल्याला काय करायची आहे, निवडायची आहे. नंतरचा प्रश्न काय आहे बघा, पुस्तक आणि त्याचे लेखक यांच्यावर आधारित हा प्रश्न आलेला आहे. जर तुम्ही बघितलं शंकरराव खरात, यशवंतराव चव्हाण, वि स खांडेकर, व्यंकटेश माडगुळकर, जर तुम्ही तुमच्या शाळेचे पाठ वाचलेले असतील तर त्या पाठांमध्ये या लेखकांच्या पुस्तकामधले काही आपल्याला पाठ आलेले असतात, म्हणजे त्यांच्या पुस्तकांची आपली तोंड ओळख ही झालेली असते. मग अशा व्यक्तींची पुस्तकं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे इथं तुम्ही पुस्तक आणि त्या पुस्तकाचे लेखक हा घटक करणं फार महत्त्वाचं असतं. इथे पुस्तक आणि लेखक याच्यावर तुम्हाला प्रश्न हा विचारलाच जाणार आहे. पुस्तक कोणतंही येऊ शकतं येताना, त्यामुळे तुम्ही पुस्तक आणि त्या पुस्तकाचा लेखक हा इथं पाठ केलेला असला पाहिजे. अजूनही आपल्याकडे वेळ आहे, तुम्ही पाठ करू शकता. नंतर बघा आपल्याला काय प्रश्न येणार आहे, उतारा येणार आहे. उतारा हा ठरलेला असतो स्कॉलरशिपचा पेपर म्हटलं की. मग उतार्यावर काय असतो, तर उतारा वाचायचा असतो, त्याच्या खाली दिलेले प्रश्न असतात, ते प्रश्न सोडवायचे असतात. मग इथं उतारा वाचत असताना आपण काय काळजी घ्यायची, उतारा त्यांनी सांगितलेला असतो, काळजीपूर्वक वाचा. पण आपण काय करायचं आहे, खाली दिलेले जे प्रश्न असतात त्या प्रश्नांचा पहिल्यांदा काय करायचा, अभ्यास करायचा. त्या प्रश्नांचा अभ्यास म्हणजे तिथं पेपरमध्ये अभ्यास करत बसायचं नाही आपल्याला, प्रश्न वाचायचा आणि अनुषंगाने तुम्ही जेव्हा पॅरेग्राफ वाचत असता तेव्हा त्या पॅरेग्राफमध्ये त्याच्याशी संबंधित येणारा घटक हा पेन्सिलनं तुम्ही हलकासा अधोरेखित करणं हे गरजेचं असतं. जर तुम्ही असे प्रश्न अधोरेखित करत गेलात तर पॅसेजवर येणारे हे दोन ते तीन प्रश्न असतात, हे तुम्हाला हमखास मार्क देऊन जातात. यातला एकही प्रश्न तुमचा चुकीचा ठरू शकत नाही. म्हणून पॅरेग्राफ वाचत असताना तुम्ही येणारे जे तीन प्रश्न असतात, मग समानार्थ विरुद्धार्थ असेल, तो दिलेला घटक कशाशी संबंधित आहे असा प्रश्न त्याच्यावर येऊ शकतो. तर याचं तुम्ही बारकाईनं काय केलं पाहिजे, तिथं निरीक्षण हे केलं पाहिजे आणि अचूक उत्तर निवडण्यासाठी तो पॅरेग्राफ काळजीपूर्वक वाचत असताना अधोरेखित करणं हे मात्र फार गरजेचं आहे. बघा नंतर काय आहे प्रश्न नंबर चौदा आपल्याला विचारलेला आहे, विरुद्धार्थी शब्दांची जोडी, चुकीची जोडी ओळखा. आता चुकीची म्हणजे चूकच असणारी, म्हणजे तीन जोड्या इथं काय असणार आहेत तुमच्या बरोबर असणार आहेत. म्हणजे इथं लक्षात घ्यायचं की आपल्याला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वचनानुसार बदलणारे, लिंगानुसार बदलणारे हे जे घटक आहेत या घटकांपैकी दोन प्रश्न हे डेफिनेट ठरलेले असतात. एकतर लिंगांवर असेल, वचनावर असेल, समानार्थी असेल किंवा विरुद्धार्थी असेल. तुम्हाला याच्यावर प्रश्न हा विचारलाच जाणार जातो. म्हणून तुम्हाला लिंग, वचन हे जे घटक आहेत, हे सोपे घटक आहेत, हे तुम्हाला येणं गरजेचं असतं. याची एकदा आपण काय करायची आहे, रिव्हिजन ही करून घ्यायची आहे. बघा नंतर पुन्हा प्रश्न बघा, खालील वाक्यात योग्य क्रियापदाची निवड करा. क्रियापद जेव्हा तुम्ही वाक्यामध्ये निवडता तेव्हा क्रियापदाचे दिलेले चारही पर्याय हे बारकाईनं वाचा, कारण याच्यामध्ये जर तुम्ही दोन पर्याय बघितले तर तुम्हाला ते येतात असे वाटतात. कसे वाटतात की तो पर्याय येऊ शकतो. प्रत्येक वाक्यामध्ये अशी तुम्हाला संदिग्धता ही दिलेली असते, त्यातला एकच पर्याय हा बरोबर असतो. दिलेल्या वाक्याचा काळ, दिलेल्या वाक्याची विभक्ती, कर्त्याची विभक्ती, कर्त्याचं लिंग याच्यानुसार त्या वाक्यामध्ये योग्य क्रियापद निवडायचं असतं. तुम्हाला वाटतं म्हणून ते क्रियापद बरोबर येणार नाही. व्याकरण सोडवत असताना त्याला काही नियम असतात, त्या नियमाप्रमाणेच हे व्याकरण आपल्याला सोडवावं लागतं. म्हणून त्या वाक्याचा पहिल्यांदा बारकाईनं काय बघा, कर्ता बघा. जर आपण बघितलं तर वाक्यामध्ये जो कर्ता असतो त्या कर्त्याच्या रूपानुसारच त्या वाक्यामध्ये काय येत असतं तर क्रियापद हे येत असतं. म्हणून तुम्हाला तो कर्ता पाहावा लागेल, कोणतंही वाक्य आलं तरी सुद्धा. बघा नंतर काय आहे, आत्ताच आपण पाहिलेलं होतं की लिंग वरच मी म्हटलेलं होतं की लिंगावर प्रश्न विचारला जातो. तर इथं प्रश्न काय आहे बघा, लिंग विचारानुसार गटात न बसणारा शब्द शोधा, ओळखा. लिंग आपल्याकडे तीन प्रकारचं आहे, स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग. हे आपण रिव्हिजन करायचं आहे. लिंगानुसार गटात बसणारा ओळखा, वेगळा ओळखा, असा प्रश्न इथं विचारला जातो. नंतर बघा क्रियापदाचा काळ ओळखा. काय ओळखा? काळ. काळावर प्रश्न हा विचारला जातो. मेन तीन काळ आहेत आपल्याकडे, वर्तमान, भूतकाळ आणि भविष्यकाळ. प्रत्येकाचे चार उपप्रकार पडतात. म्हणजे जर मी एक क्रियापद लिहिलं, एक धातू लिहिला तर हा धातू मला बारा काळामध्ये बारा वाक्यांमध्ये ट्रान्सफर करता येतो. ते वाक्य मला बारा प्रकारे सांगता येतं. मग इथं आपण काय केलेलं आहे, वाक्याच्या क्रियापदाचा काळ ओळखा. कोणाचा विचारलाय? क्रियापदाचा. म्हणजे ते क्रियापद कधी क्रिया करताय, आज करतोय, उद्या करतोय, सध्या करत आहे, क्रिया पूर्ण झालेली आहे, याच्यानुसार तो काय चालू आहे, पूर्ण आहे, क्रिया घडून गेली, असं याचं उत्तर तुम्हाला काढावं लागेल. काळावर प्रश्न हा एक वाक्य हे येणार आहे. नंतर बघा पुढचा प्रश्न काय आहे, पुढीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय निवडा किंवा शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखा असं त्यांनी सांगितलेलं आहे. जर तुम्ही खाली चार पर्याय पाहिले तर तुम्हाला लक्षात येतं कदाचित त्याच्यामध्ये तुम्हाला जी सांगितलेली सूचना आहे पुढे कंसामध्ये दोन पर्याय रंगवा, मग तुम्ही म्हणता दोनच रंगवायचे का? होय, जर तुम्ही इथं एकच पर्याय रंगवला तर ते उत्तर तुमचं चुकीचं असतं, कारण त्यांनी सूचना काय सांगितली तुम्हाला, दोन पर्याय रंगवा, तर तुम्हाला पर्याय किती गोल करावे लागतील, दोनच पर्याय हे रंगवावे लागतील. एक पर्याय जर आपण रंगवला तर हे उत्तर चुकीचं येऊ शकतं. म्हणजे प्रश्नाची सूचना काय दिलेली आहे याच्यानुसार तुम्हाला तो प्रश्न व्यवस्थितरित्या वाचून सोडवायचा आहे. त्यांनी दोन सांगितली तर आपण दोनच रंगवायची, एक रंगवायचं नाही. याचा अर्थ त्या चार पर्यायामधली दोन उत्तरं ही काय असणार आहेत तर बरोबर उत्तर म्हणून ओळखली जाणार आहेत. नंतर बघा वाक्प्रचार आला.
वाक्प्रचाराच्या चुकीचा म्हणजे वाक्प्रचार आणि अर्थ हा घटक आपल्याला इथे येणे गरजेचं आहे. नंतर तुम्हाला म्हण येईल, त्या म्हणीचा अर्थ येणं गरजेचं आहे. इथं त्यांनी काय सांगितलं, चुकीचा अर्थ असणारी वाक्प्रचारची जोडी ओळखून तिचा पर्याय लिहा. म्हणजे तीन वाक्प्रचार आणि त्या वाक्प्रचारांचा अर्थ हा इथे काय आहे, बरोबर आहे. एकच वाक्प्रचार इथं काय असणार आहे, चुकीचा असलेला तुम्हाला बघायला भेटेल. नंतर काय प्रश्न विचारणार तुम्हाला, तर ते एखादी म्हण काय करतात, तर अक्षर जसं आपण शब्दाचं बघितलं सेम तसं म्हणीचं केलेलं असतं. एका म्हणीतली सर्व अक्षरं ही विस्कळीत करून दिलेली असतात आणि ह्या विस्कळीत केलेल्या शब्दांपासून आपल्याला अर्थपूर्ण पुन्हा एकदा काय करावी लागते, म्हण तयार करावी लागते. आणि ही अर्थपूर्ण म्हण तयार झाल्यानंतर ते काय करतात, तर पुन्हा आपल्याला शब्दांचे क्रमांक सांगतात, पहिला, चौथा, पाचवा असे शब्द सांगतात. त्याचा समानार्थाचा सांगा, विरुद्धार्थाचा सांगा, असा प्रश्न इथे विचारला जातो. किंवा त्याच्यापासून तयार होणारा म्हणीपासून समानार्थाची म्हण सांगा, असाही प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो. दोन ते तीन प्रकारे या म्हणीवर काय करता येतो, तो तुम्हाला प्रश्न हा विचारता येतो. म्हणून म्हणी ह्या काळजीपूर्वक तुम्ही वाचल्या पाहिजेत. जर तुम्ही थोडासा विचार केला तर ह्या म्हणी तुम्हाला वाक्य जोडून तयार करता येतात. नंतर बघा, पर्यायी मराठी शब्द असा प्रश्न आहे. पर्यायी मराठी शब्द म्हणजे काय, आपण सध्या काय करतो, बरेचसे शब्द दैनंदिन व्यवहारामध्ये इंग्रजीमध्ये वापरतो, पण आपल्याला परीक्षेला जर आपण मराठी भाषेचा पेपर सोडवत असू तर मराठी भाषेमध्ये त्या इंग्रजी शब्दाला काय म्हणतात हे आपल्याला सांगणं गरजेचं आहे. म्हणजे तिथं आपण प्रश्न काय घेणार, इंग्रजी शब्दासाठी पर्यायी मराठी शब्द सांगा असा प्रश्न घेणार आहे आणि तो पर्यायी मराठी शब्द आपण पाठ करावा लागेल. जरी तुम्हाला इंग्रजी येत असले तरी मराठी शब्द हे पाठ करावे लागतील. दैनंदिन व्यवहारातल्या शब्दांचा याच्यासाठी तुम्हाला आधार हा घ्यावा लागेल. आणि हा प्रश्न तुम्ही जर बारकाईने पाहिला तर खूप सोपा असतो. पर्याय एलिमिनेशन ही पद्धत जर तुम्ही इथं वापरत असाल तर हे तुम्हाला सोडवणं फार सोपं जातं. त्याच्यानंतर सगळ्यात सोपा येणारा घटक पुन्हा आपल्याला उतार्यासारखी काय दिलेली असते, एखादी कविता दिलेली असते आणि त्या कवितेवर आपल्याला दोन ते तीन प्रश्न विचारलेले असतात. जसं उतार्यावर सांगितलं तसं सेम कवितेचे प्रश्न सोडवताना सुद्धा काय करायचं आहे, तर खालील दिलेले प्रश्न हे पहिल्यांदा ओव्हरलुक करायचे. ते झाल्यानंतर तुम्ही जेव्हा पॅरेग्राफ किंवा ती कविता काय करणार आहात तर अधोरेखित करणार आहात, तेव्हा दिलेला प्रश्न आणि त्याच्या अनुषंगाने उतार्यामध्ये आलेला शब्द याला जर तुम्ही अधोरेखित करत गेला तर ही उत्तरं कधीही तुमची चुकणार नाहीत, कारण जो प्रश्न दिलेला असतो त्या प्रश्नाचं उत्तर हे त्या उतार्यामध्ये त्या कवितेमध्ये दिलेलंच असतं. वेगळा प्रश्न वेगळं उत्तर तिथं येणार नाही. नंतर बघा, शेवटचा प्रश्न काय विचारलेला आहे? पुढील समानार्थी शब्दाच्या पर्यायातून पाहुणा शब्द ओळखा. काय शब्द विचारलाय त्यांनी? पाहुणा. प्रश्न विचारण्याची तुम्ही थोडीशी पद्धत बघा इथं कशी आलेली आहे. तुम्ही काय शोधणार आहे? पाहुणाला समानार्थी, पाहुणाला विरुद्धार्थी, पाहुणाचा कोणता आला नाही. प्रश्न काय विचारला? पाहुणा. पाहुणा म्हणजे आगंतुक येणारा. काय म्हटलं मी? सॉरी, आगंतुक. आगंतुक म्हणजे काय? ज्याला आपण न बोलवता येतो तो आगंतुक आहे. म्हणजे आपल्याला खाली असा एखादा गट दिलेला असतो की त्या गटामध्ये तो शब्द बसणार नाही. असं विचारले का इथं की गटात न बसणारा ओळखा, गटातील वेगळा ओळखा, गटाशी न जुळणारा ओळखा, समानार्थाला न जुळणारा ओळखा, विरुद्धार्थी नसणारा ओळखा. नाही. प्रश्न काय विचारला? पाहुणा शब्द ओळखा. पाहुणा शब्द ओळखा म्हणजेच काय? तर त्या गटामध्ये न बसणारा शब्द ओळखा. अशा प्रकारे एखादा प्रश्न हा वेगळ्या पद्धतीने आपल्याला विचारलेला असतो. आपण मात्र विचार न करता जर याचं उत्तर लिहिलं तर दोन मार्क हे आपल्याला उत्तर येत असून सुद्धा काय होतात तर हातचे जाऊ शकतात. म्हणून सगळ्यात महत्त्वाची तर तुम्हाला सूचना अशी आहे की जेव्हा तुम्ही पेपर सोडवणार आहात तेव्हा प्रश्न हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या काय करा तो वाचा. पेपर हा खूप सोपा असतो. याच पद्धतीचा, याच धर्तीवरचा पेपर आपल्याला येणाऱ्या नऊ तारखेच्या परीक्षेमध्ये बघायला मिळू शकतो. तर तुम्ही हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.